श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र मंडळी. मी काजल, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी युट्यूब चॅनल वरती आणि एका नवीन व्हिडिओ मध्ये सुद्धा. नेहमीच मी तुमच्यासाठी माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते. त्यातीलच हा एक व्हिडिओ म्हणजे उन्हाळी वाळवण. माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, भरपूर प्रकारचं आणि भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेले उन्हाळी वाळवण आहे. प्लेन मध्ये आहे, कलरफुल आहे, जे तुम्ही रुखवतावरतीही देऊ शकता. सध्या लग्न सराई चालू आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ते देऊ शकता. तर चला आपण एक एक करून बघायला सुरुवात करूया. सुरुवात करूयात या पुऱ्यांच्या पॅकेटापासून. या बघू शकता तुम्ही, पुऱ्या आहेत ज्या की आपण पाणीपुरीसाठी यूज करतो, त्याही तुम्हाला अशा पॅकेटमध्ये रेडीमेड पद्धतीच्या मिळणार आहेत. हे उडदाचे papad आहेत आणि याच्या प्राइस रेंज साधारणतः 40 रुपयांपासून सुरू होत आहेत. हे उडदाचे papad आहेत. प्लेन मध्ये हे असे पण Khiche papad भेटणार आहेत आपल्याला. त्याच पद्धतीने इकडच्या साईडला हे पोहा papad आहेत जे की कलर मध्ये आहेत. इकडे सुषमा फूड बटाटा papad आहे, ते बटाट्याचे papad केलेले आहेत जे तुम्ही घरगुती वापरायला पण वापरू शकता किंवा तुमच्या घरामध्ये म्हणजे लग्न कार्य वगैरे असेल तर त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी वगैरे पण हे तुम्ही यूज करू शकता. आता हे नाचणीचे papad आहेत. नाचणी papad बघू शकता, हे खाण्यासाठी वगैरे पण हेल्दी असतात आणि वर्षभर जर तुम्ही याचं स्टोरेज करून ठेवलं तरी पण काही खराब वगैरे होणार नाही, कारण हे चांगल्या पद्धतीने वाळवलेले papad आहेत. या साईडला जिरा तांदळाचे papad आहेत, बघू शकता तुम्ही. याची क्वालिटी वगैरे बघू शकता की ते एकदम व्हाईट आहेत, पांढरे शुभ्र दिलेले आहेत papad हे. इकडे सगळे बॉब्यांचे प्रकार आहेत, म्हणजे तुम्हाला इथं वेगवेगळ्या प्रकारच्या बॉब्या मिळतील, ज्या की प्लेन मध्ये पण आहेत, छोट्या बॉब्यांमध्ये आहेत, छोट्या बॉब्यांमध्ये कलरफुल आहेत. ह्या मोठ्या थोड्याशा मोठ्या आहेत पण आणि कलरफुल ही आहेत. हे सगळे बॉब्यांचेच प्रकार आहेत, हे बघू शकता. वेगवेगळे शेप आहेत ह्याचे, फक्त वेगवेगळा शेप दिलेला आहे, हे बघू शकता. हे सगळे बॉब्यांचेच प्रकार आहेत. एवढे भेटतात तुम्हाला, सगळे बॉब्यांचे प्रकार आहेत जे की तुम्ही तुमच्या लग्न कार्य वगैरे असेल तर त्याच्यामध्ये हे यूज केले जातात. इकडे तांदळाचे Khiche papad म्हणतात, अशा पद्धतीचे Khiche papad आहेत. किलोवर जर तुम्हाला तुमच्या घरासाठी पाहिजे असतील तरी तेही इथे भेटतील. या साईडला साबुदाणा papad म्हणजे उपवासाचं म्हणजे सगळ्या पद्धतीने विचार करून बनवलेलं हे आहे रुखवतासाठी. तुम्ही तुमच्या घरामध्ये रेग्युलर कार्यक्रमासाठी किंवा उपवासासाठी यूज करू शकता. अशा पद्धतीचे papad सगळे आहेत, प्लेन मध्येही आहेत आणि ते कलरफुल ही papad ठेवलेले आहेत सगळे. बघा किती सुंदर, म्हणजे दिसायला पण ऍक्टिव्ह दिसतायत. हे रुखवतावरती जास्त पद्धतीने म्हणजे जास्त प्रकारे रुखवतावरती वापरले जातात, कारण ते दिसायला छान दिसतं. इकडे साबुदाण्याचे म्हणजे छोटा साबुदाणा यूज करून हे छोटे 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 केलेले papad आहेत, कलरफुल आहे, त्याच्यामध्ये प्लेन पण आहेत.
सांडगे, आता सांडगे हे आपण घरामध्येही बनवतोच, वेगवेगळ्या डाळींपासून बनवलेले असतात हे सांडगे, तर त्याचेही पॅकेट आपल्याला इथं अवेलेबल झालेले आहेत, जे की तुम्ही तुमच्या घरासाठी यूज करू शकता. म्हणजे आणि तुमच्या घरात काही कार्यक्रम असेल किंवा आता सध्या लग्न सराई आहे, रुखवतावरती ठेवण्यासाठी त्या गोष्टी यूज करू शकता. इकडं नाचणीचे छोटे papad आहेत आणि याची प्राइस जास्त काही नाहीये, 40 रुपयापासून स्टार्टिंग आहे, म्हणजे 40 रुपयापासून सुरू होतात ते 100च्या आतमध्येच आहेत तुम्हाला सगळ्या प्रकारचे papad. तुम्हाला जर तुमच्या घरासाठी एकदम मोठं म्हणजे स्टॉक मध्येच जर खरेदी करायची असेल तर इथे तुम्हाला तशा पद्धतीनेही भेटणार आहेत. बटाट्यांचा खीस म्हणा तोही इथे अवेलेबल आहे. चिप्स वेपर्स म्हणजे घरगुती पद्धतीने केलेले. या साईडला कुरडया बघा, इकडे एकदम व्हाईट आणि पांढऱ्या शुभ्र कुरडया आहेत, दिसायलाही सुंदर दिसतात. आणि ह्याचं स्टोरेज जर तुम्ही वर्षभरासाठी केलं तर त्याला जाळी वगैरे काय लागत नाही, कारण प्रॉपर वाळवून केलेलं आहे हे सगळं. इकडच्या साईडला हे Khiche papad मधलाच प्रकार आहे, पण कलरफुल मध्ये. ह्याच्यामध्ये बरेचसे कलर दिलेले आहेत वेगवेगळे, जे की रुखवतावरती दिल्यानंतर खूप सुंदर वाटतं. हे दिसायला खूप छान दिसतं रुखवतावरती. हे साबुदाण्यामध्ये कलरफुल papad आहेत साबुदाण्यामध्ये, ह्याच्यामध्ये 4-5 साधारणतः कलर यूज केलेले आहेत आणि दिसायला खूप सुंदर दिसतंय हे, खूप सुंदर आहे. इकडे कुरडयामध्ये ही कलरफुल कुरडया आहेत, खूप सुंदर असं दिसायला ऍक्टिव्ह दिसतंय हे. हे तुम्ही रुखवतासाठी यूज करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये तुम्हाला स्टोरेज करून ठेवायचं असेल तर त्यासाठी तुम्ही हे यूज करू शकता. हे बघू शकता इथे छोट्या छोट्या प्रकारचे पापडी दिलेले आहेत. खिच्यामध्ये हे छोट्या पद्धतीचे papad आहेत, खूप सुंदर आहेत. शेवयांचेही भरपूर असे प्रकार आहेत. तिथे बघा शेवया, खूप सगळ्या शेवया ठेवलेल्या आहेत. जर त्या शेवया पाहिजे असतील तुम्हाला तर त्या शेवयाही भेटतील. खूप छान अशा शेवया आहेत. आणि हे मोस्टली यूज करतात ते रुखवतासाठी. आणि हे जास्त करून यूज करतात ते रुखवतासाठी यूज करतात. हे बघा साखरेचे मोदक आहेत, साखरेचे मोदक हे रुखवतावरती दिले जातात. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला छोटी साईज, ही छोटी साईज आहे, ह्याच्यामध्येच ही मोठी साईज आणि त्याच्यातूनच अजून एवढी मोठी साईज, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या साईज मध्ये दिलेले आहेत. हे लग्न कार्यासाठी यूज केले जाणारे papad, ह्याच्यामध्येही भरपूर व्हरायटी आहेत, भरपूर पद्धतीने दिलेले आहेत, वेगवेगळे शेप आहेत, जे दिसायलाही छान दिसतं. तळल्यानंतर टम्म असं फुगलं जातं. हे एकदम प्रॉपर वाळवण केलेलं आहे याचं, जे की तुम्ही वर्षभर चांगल्या पद्धतीने स्टोअर करू शकता.
तुम्हाला पूर्ण क्वांटिटी मध्ये हवे असेल तर क्वांटिटी मध्येही मिळणार आहे. आणि तुम्हाला जर तुमच्या म्हणजे लग्न सराई सध्या चालू आहे तर त्याला रुखवतासाठी देण्यासाठी पॅकेट्स वगैरे हवे असतील तर पॅकेट्स इथं मिळणार आहेत. छोटे छोटे पॅकेट्स ही केलेले आहेत इकडे. तर गुळ वगैरे हवा असेल तर गुळाच्या ढेपाही छोट्या मोठ्या म्हणजे याही रुखवतावरच दिल्या जातात, छोट्या मोठ्या सायझेस मध्ये त्याही दिलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला घरगुती सामाना, घरगुती वापरासाठी आणि जरी बाहेर काही द्यायचं असेल किंवा म्हणजे लग्नासाठी द्यायचं असेल तरी सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत. सगळं तुम्ही म्हणजे बघू शकता की खूप छान पद्धतीनं पॅकिंग वगैरे पण केलेलं आहे याचं आणि खूप सुंदर डेकोरेटिव्ह असं दिसतंय, खूप छान. तर हे इथे येऊन तुम्ही खरेदी करू शकता. सगळ्या पद्धतीचे papad kurdai आपण बघितलेल्याच आहेत आता. तर पूर्ण इथे येऊन तुम्ही खरेदी करू शकता, जे की बाबू गेनु वाहनतळ एक्झॅक्ट पार्किंगच्या खाली हे शॉप आहे. तुम्ही या आणि खरेदी करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.